नमस्कार मंडळी, Yogita's Vlogsमध्ये मी योगिता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. श्री सिद्धिविनायक एन्टरप्राइजेस असं हे दादांचं स्टॉल लागतं आणि बऱ्याच प्रदर्शनामध्ये मी यांचं स्टॉल बघितलं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला ना अगदी गृहोपयोगी वस्तू म्हणजे बारीक बारीकशा, आता आपले गणपती बाप्पा येणार आहे त्यासाठी लागणाऱ्या वातीसाठी कडी असते, समई कडी, निरांजन कडी, इतर बऱ्याचशा अशा गॅजेट्स आहेत ते दादांकडे असतात, म्हणजे इझी होण्यासाठी. आणि फोल्डिंगचे टेबल्स वगैरे ह्यांचे खूप प्रख्यात आहेत. तर म्हटलं आज आपल्याला वेळ आहे तर आपण दादांचा व्हिडिओ बनवूया आणि आपल्या मैत्रिणींना दाखवूया की काय यांच्याकडे प्रोडक्ट्स आहेत आणि रिझनेबल दरामध्ये तुम्हाला इथे मिळणार आहेत. तर चला संपूर्ण व्हिडिओ आपण बघूया.
नमस्कार, माझं नाव दीपक केळुसकर, सिद्धिविनायक एन्टरप्राइजेस, मालाड पूर्व. मी बरेच काही प्रोडक्ट तुमच्यासमोर आणलेत आणि बरेच प्रोडक्ट हिट पण झालेले आहेत. तर आपण जरा बघूया की काय काय वस्तू माझ्याकडे मिळू शकतात. ते सगळ्या वस्तू मी तुम्हाला दाखवणार एका लाईनीमध्ये. आता बघा, इकडे बघा, ह्याला म्हणतात आपल्याला ही पंचारती कडी आहे, म्हणजे आपल्याला कुठच्याही दिव्याच्या आतमध्ये लावता येतं आणि याच्या आतमध्ये असं कापूस ठेवू शकता, त्यामुळे तेल गळत नाही आणि कापूस जळत नाही. ओके, याला निरंजन कडी असं म्हटलं जातं.
दादा ते किती रुपयांना आहे?
हो, हे 150 रुपयाला. मी तुम्हाला सगळे प्राईस सांगणार आहे आणि तुम्ही मला व्हॉट्सअपला मला हाय केलं ना की मी तुमचे सगळ्यांचे रेट, संपूर्ण माझा डेटा तुमच्याकडे येतो, त्यामुळे त्याच्यावरती तुम्हाला मी सांगणारच आहे.
बरं,
त्यानंतर ह्याला पंचारती गडी म्हणतात, म्हणजे 5 दिवे एकत्र लावता येतात. बऱ्याच ठिकाणी काय होतं, कापसं जातात आणि आपण आरती हातात घेतली की संपली जाते किंवा ती आपल्याला राम होऊन जाते.
बरोबर,
तर ते राम होणार नाहीत, आपल्याला अर्धा ते 1 तास चालू शकतात. मळी कडी समईच्या आतमध्ये लावायचं, यातलं जे तेल असतं ते बाहेर येत नाही आणि चिकट होत नाही. त्यामुळे आपण असं कुठच्याही समईच्या आतमध्ये असं कापसामध्ये लावायचं आणि ह्याच्या साहाय्याने आपण अशा रीतीने ही जी कडी असते ती अशा रीतीने लावायची, त्यामुळे तेल बाहेर पडणार नाही आणि चिकट होत नाही. येईल त्याला म्हणतात दिवटी. दिवटी ही माझ्या कोकणातनं आली, जसं मी कोकणातला आहे तशी ही दिवटी पण कोकणातलंच मी बनवली. ह्याच्यामध्ये काय असतं, दीपस्तंभाचा वरचा भाग म्हणून ही फेमस आहे. ह्याच्या आतमध्ये जसं वात लावायची, कोणतीही वात जळत नाही आणि ही कुठेही कुठच्याही दिव्यात लागते, त्यामुळे तेल होत नाही. जर तुम्हाला याला समईवरती लावायचं असेल तर तुम्हाला समईच्या वरती पण लावू शकता आणि आतमध्ये दिव्यात ठेवायचं असेल तरी ठेवता येतं. त्यानंतर हे आपल्याला आहेत घुंगरू. घुंगरू बरेच जण म्हणतात घुंगरू रस्ता रस्ता ती घेतात पण वाजत नाही. ह्याच्या मागचं कारण असतं, हे जे घुंगरू आहेत हे पितळेचे आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे याचा जो आवाज आहे, जे साऊंड आहे एकदम सिम्पल, नुसतं मी टच केलं तरी वाजतोय. तर ह्याची क्वालिटी असते, हे 19 नंबरची क्वालिटी असते जी हायर असते आणि ही माझ्याकडे तुम्हाला मिळून जाईल. हा जो चिमटा आहे हा कशाला, तर बरेच जण मला विचारतात अरे चिमटा का उठतोय, तर चिमटा काढायचा नाही आहे, तर चिमटा वात मागे पुढे करायची आहे, याच्या मागे पुढे करण्यासाठी याचा उपयोग करता येतो. हा अख्खा पूर्ण स्टीलचा आहे आणि सोनार लोक याचा वापर करतात म्हणून हा खूप हार्ड असतो, त्याला वाकडा होत नाही किंवा बँड होत नाही. हे जसं तुम्ही देवाचं पाहिलं तसंच आपल्याकडे इथे येऊया, आपण ही रांगोळी बघूया. याला स्थिर करायचं, फक्त टप्प्याटप्प्याने रांगोळी करता येते. आता जसं हे जे आहे ते स्वस्तिक झालं, पण आपल्या घरात लक्ष्मी पाहिजे असेल किंवा गणपती बाप्पा येतोय तर त्याची पावलं सहज रीतीने काढता येतात. अशा रीतीने टप्प्याटप्प्याने आपल्याला रांगोळी काढता येते. हे अख्खं देवाचं सेट आहे ज्याच्यात मी तुम्हाला मगाशी दाखवलेलं. हे बघा, ही आपल्याला आहे ती म्हणजे आपल्याला समईकडे हे 150 रुपयाला 5 पीस देतात. हे पण 150ला 5 आहेत. हे निरंजन हुक आहेत, हे पण तुम्हाला 150ला 5 आहेत.
बरं.
ह्याला पंचारती हुक म्हणतात, ह्याला दिवटी म्हणतात.
अच्छा.
हे 2 पीस येतात.
अच्छा.
हा चिमटा आहे 50 रुपयाला आहे आणि हे जे घुंगरू आहे ते 200 रुपयाला आहेत. मी हे संपूर्ण सेट तुम्हाला पाठवू शकतो, घरपोच पाठवता येतं. माझा नंबर मी तुम्हाला शेवटी देतोच आहे, तर ठीक होऊया. पण बरेच जण म्हणतात दादा हा तुम्ही दिवा दाखवतो, तर दिवा नक्की काय आहे? हा दिवा खूप महत्त्वाचा आहे. हा अख्खा दिवा 1 किलोचा आहे. तुम्ही अनेक दुकानात बघता तुम्हाला लुटलं जातं, हा लुटलं जात नाही, तर अख्खा पितळेचा गोळा असं म्हटलं तरी चालेल. त्याला ज्या 8 देवी आहेत आणि ह्याला अष्टलक्ष्मी असं म्हटलं जातं. आता या अष्टलक्ष्मीचं महत्त्व मी तुम्हाला सांगतो म्हणजे काय आहे. तर या 8 लक्ष्मीमध्ये आपण ही 8 दिशा असतात आणि 8 दिशेला हा दिवा लावला जातो. मग आपल्याला ज्या दिशेतनं जो फायदा असेल तो घेता येतो. जसा पूर्वेला ऐश्वर्य लक्ष्मी, पश्चिमेला गजलक्ष्मी, उत्तरेला धनलक्ष्मी, तर दक्षिणेला आदिलक्ष्मी असते. त्याचप्रमाणे वायव्येला विजयलक्ष्मी, ईशान्येला संतानलक्ष्मी, आग्नेयाला धान्यलक्ष्मी आणि नैऋत्यला धैर्यलक्ष्मी असते. हा दिवाचा उपयोग एक आहे की तुम्हाला हा मंत्र पण म्हणू शकता दिवाच्या साईडने. हा एक दिवा लावला तर घरात सुख, समृद्धी, आनंद तर मिळणारच आहे, पण आपल्या घरात बऱ्याच काही गोष्टी असतील ज्याच्या नड असतात त्या दिशेला हा दिवा लावता येतो. आणि हा 1 kg म्हणजे सोन्याचा दिवा, सोन्यासारखं त्याचा आपली जी तेज असतं ते निघतं. त्यानंतर बरेच जण असं म्हणतात बघा की ह्या दिव्यामध्ये काय फायदा आहे, तर हा दिवा जेवढा तुम्ही सतत तुम्ही प्रज्वलित करून ठेवून द्याल तसे याची जी ऊर्जा असते ती वाढवली जाते. आपल्या घरात कोणी आजारी पडलं तर हा दिवा स्वच्छ धुवायचा, पाण्यामध्ये ठेवायचं आणि एक रात्रीमध्ये त्याला पाण्यामध्ये थोडंसं आपल्याला गुलाबजल, त्याच्यानंतर एक आपल्याला तुळशीचं पान ठेवून ठेवून द्यायचं आणि ते पाणी आपल्या घरावरती त्या ते माणसाला प्यायला द्या, तुमच्या घरातले आजार पण निघून जातात.
अच्छा. हम्म हम्म. हम्म. बरं.
म्हटलं तर मानलं तर देव, नाही तर मग दगडच असणार आहे.
हो हो.
त्या टाईपमध्ये तुम्ही त्याचा वापर करू शकता.
दादा, मग याच्यामध्ये साईज किती आहेत दिव्यांमध्ये?
हे एकच साईज आहे माझ्याकडे, 1 साईज आहे, 1 kg आहे आणि लांबी रुंदी मी तुम्हाला दाखवलेली आहे.
बरं. अच्छा.
माझ्या व्हॉट्सअपला हाय केलं तर मी तुम्हाला ह्याचाही पूर्ण रेकॉर्ड पाठवेल.
किंमत काय त्याची?
ह्याची असा दिवा घ्यायला गेला तर 7,000-7,500 दिवा आहे, 3500 रुपयाला पडतो.
बरं.
घरपोच सेवा तुम्हाला मिळते, त्याची कुरिअर नॉर्मल सेवा आपण दिलेली आहे तुम्हाला.
बरं. हे बघा, इथे दिवा आहे.
आणि त्याचं पॅकिंग अतिशय सुंदर येतं. आता त्या पॅकिंगमध्ये तुम्हाला जराही त्याला मार वगैरे लागत नाही. मी आतापर्यंत बरेच दिवस सगळ्या देशांमध्ये पाठवलेले आहे.
समईकड्यांची ही एकच साईज असते?
हो, एकच साईज आहे ही, आपल्याला 3 फुटापर्यंत समयाला लागतं.
अच्छा.
नॉर्मली घरामध्ये 3 फुटाच्या समय आहेत, बाकी ज्यांच्याकडे ज्या 5 फुटाच्या आहेत त्यांना मी वेगळ्या बनवून देतो तुम्हाला.
हा हा. बनवून देतात. प्युअर पितळेची आहे आणि दादानी इथे सर्व सेट पण सांगितलंय काय किंमत आहे.
हो, प्युअर.
आणि समजा आम्हाला दोनच हवे असतील तर मिळणार?
हे बघा, तरी मी तुम्हाला 2-4 हजार आपण एक करतो. मिनिमम आपण घरामध्ये आपल्याला 5 दिवे लावले जातात, एका समयात 2 ठिकाणी लावतो.
5. हो हो.
मग आपण असं पण देवाला आपण बसवतो, एका ठिकाणी 3, एका 2 लावलं जातात.
बरोबर. बरं.
एखादी विजली तर दुसरी चालू राहते, म्हणून आपण 4 तरी लावतो, तेवढंही आपण देऊ शकतो तुम्हाला.
बरोबर. बरोबर.
फक्त एकच असतं, आम्ही 5 पीसचा सेट बनवलेला सगळ्या गोष्टींना, जे तुम्हाला पाठी दिसत आहेत हे सगळे फोटोग्राफी बघा, तुम्हाला सेट वाईज मी तयार केलेले आहे, त्यामुळे तुम्हाला ते फार बरं पडतं.
अच्छा. दिवटीच. हा हा. हा हा. बरं.
कोणाला गिफ्ट जरी करायचं असेल तरी मी सेट गिफ्ट करतो त्याला.
आणि दिवटी पण आहे बघा त्यांनी अशा प्रकारे.
ही दिवटी ही खूपच सुंदर आहे बघा. ह्याच्या आतमध्ये ते दोन होल दिसत आहेत ना, हे त्यांना ऑक्सिजन घ्यायला दोन नाक दिलेले आहे, ज्याच्या सहाय्याने आपली वात जी असते ती विजत नाही आणि शेवटच्या टोकापर्यंत तेल खेचलं जातं.
हम्म हम्म हम्म. बरं.
त्या टाईपमध्ये ही समईमध्ये पण लावता येते.
ही समईत पण लावू शकतो ना?
त्याचा व्हिडिओ आहे समईचा, ज्यावेळेला आपण म्हणू त्यावेळेला मी तुम्हाला ते व्हिडिओ टाकून देईन की अतिशय सुंदर रीतीने बघा.
बरं बरं.
त्याच्या समईमध्ये मी तुम्हाला एक फोटो दाखवलेला बघा, समईचा वरचा जो पृष्ठभाग आहे, हो पृष्ठभाग आहे बघा, इकडे बघा पृष्ठभाग आहे हा
हम्म हम्म. इथे ठेवलेलं आहे बघा वरती. हम्म. या बाजूला आहे. म्हणजे दिवटी कडी पण आहे आणि 200 रुपये दोन नगचे.
दोन नक्की.
तर अशा प्रकारे म्हणजे निरांजनच्या साठी पण तुम्ही घेऊ शकताय कडी आणि समईसाठी पण. तर छान ही बाप्पासाठीचा दादांकडे मिळणार आहे. आणि एरवी पण दादा मिळेल ना आम्हाला?
हो मिळणार ना, तुम्ही माझ्याकडे
म्हणजे प्रदर्शन नसेल तर तुम्हाला त्यांनी नंबर सर्वात शेवटी देणार आहे.
मी माझा नंबर आहे फक्त डायरेक्ट मी आता तुम्हाला पार्सल बुकिंग पाठवतोच आहे. महत्वाची गोष्ट येतोय तो म्हणजे आपण अभ्यासक्रम तर करतोच आहे, पण आता बाप्पाला हे तुम्हाला उपयोग पण आहे, आता बाप्पासाठी पण आहे आणि तुमच्यासाठी पण आहे, पण घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी आहे.
हम्म.
तर आपण बहुउपयोगी फोल्डिंग टेबल बघूया. त्याच्यामध्ये इथे तुम्हाला लॉकिंग सिस्टम दिली आहे बघा, आणि ही लॉकिंगचा उपयोग काय आहे तर हे लॉक जेव्हा पाठी खेचतो तेव्हा ही पोझिशन अप्पर होते आणि ही जी जागा आहे याच्यामध्ये तुम्हाला दिलेली आहे, त्याच्यामध्ये पहिलं अटॅचमेंट रायटिंग, रिडिंग्स, ड्रॉइंग असं करता येतं.
हम्म हम्म.
आता आपण बघूया कसं स्लाइड होतं ते.
बर.
हे बघा, हा पहिला अँगल रायटिंग झाला. जर तुम्ही याच्यावरती लॅपटॉप किंवा नॉर्मल ठेवलं तर ते खाली घसरत नाही, त्यामुळे writing, reading, drawing, painting, shading असा तुम्हाला त्याचा वापर करता येतो.
हम्म हम्म. बरोबर.
घरामध्ये कोणाला अभ्यासाला वापरायचं असेल तर दोन्ही पाय ओपन करा. जर आपल्याकडे सिनियर सिटीजन आहेत तर ते जेवायला वापरतील, पण अभ्यासाची मुलं ही अभ्यास करणार, मोठ्यात मोठा विद्यार्थी बसू शकतो.
अच्छा. हो हो.
6.5 फुटापर्यंत विद्यार्थी त्यांच्यामध्ये बसला जातो आणि आरामात त्याची मांडी लांब बसता येते, पाय सोडून बसता येतात, त्यामुळे हॉस्पिटलाइज पण यूज करू शकता.
अच्छा.
आपल्या काळामध्ये म्हणजे गांधीजी आणि टिळकांच्या काळात एक डेस्क नावाचा प्रकार होता. आपण याला उलटं फिरवलेलं बघा आणि त्याला खोललेलं आहे, ही हायटेड झालं. जर तुम्ही कोर्टामध्ये गेलात ना तर अशा प्रकारे आपल्याला वकील याच्यावरती पुस्तकं देऊन तो आपल्याशी बोलत असतो, केसची सुनावणी करतात, तर त्याच्यासाठी पण तुम्ही त्याचा वापर करू शकता. पण घरामध्ये हायटेड जे लोक आहेत त्याच्यासाठी वापर करता येतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, एक साईडने स्लोप करा, स्लायडिंग करा, ह्याच्यावरती डोकं किंवा पाय ठेवून झोपायचं, त्यामुळे पाठीचा कणा, मणक्याचा त्रास होत नाही आणि आरामात तुम्ही झोपू शकता, बसू शकता किंवा नॉर्मली यूज करता येतं. पाय वरती ठेवलेत, बऱ्याच जणांचे पाय सुजतात, त्यासाठी मॉलिश करण्यासाठी पण वापर करता येतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की याच्यामध्ये जे मटेरियल वापरलेलं आहे त्यांना हे ते इम्पोर्टेड MDF board आहे. हा वॉटरप्रूफ आहे, हीटप्रूफ आहे, स्क्रॅच प्रूफ आहे. त्यामुळे जरी तुम्ही डोकं जरी आपटलं तर डोकं फुटेल पण मटेरियल फुटणार नाही, याची गॅरंटी असते. त्याचं लाईफच 40 ते 50 वर्षाचं आहे, पण मिनिमम तुमचे 20-25 वर्ष तर मी सहज घेतोय. आतापर्यंत 3 पिढ्यांनी हे टेबल वापरलेलं आहे, तुम्ही वापरा. त्याची कॉस्टिंग तुम्हाला मी सांगतोय, बरेच जण मला होतात तुम्ही कॉस्टिंग डिक्लेअर करत नाही, तर माझ्याकडे साईजेस भरपूर आहेत.
काय किंमत आहे?
तर ही जी साईज आहे ती 26 बाय 16 आहे. याची जी कॉस्टिंग आहे ती 2800 आहे, त्याच्यात 400 रुपये डिस्काउंट असतो, 2400 रुपयाला आहे. 250 रुपये तुम्हाला ट्रान्सपोर्ट चार्जेस आहेत. तुम्ही कुठेही मागू शकता, भारताच्या कोणत्याही टोकावरती मी तुम्हाला पाठवतो. जे स्वतःचं जे वजन आहे ते 4 किलो 600 ग्रॅम आहे आणि जेव्हा ते पॅकिंग होतं तेव्हा ते 7 किलोपर्यंत जातं. त्यामुळे त्याचं जे कॉस्टिंग असतं ते ट्रान्सपोर्टेशन खूप महाग पडतं. बाकी काही नाही.
जास्त वजन.
बाप्पासाठी खूप छान आहे आणि तुमच्यासाठी पण आहे. ते एक बटन दिसतंय का? हे बटनला फक्त प्रेस करा बघा, एक बटन पुढे चालतं. अशा रीतीने प्रत्येक घर हे पुढे चालू शकतं, म्हणजे बंद करता येतं. हे झालं बंद. आता आपण याचे उपयोग बघूया. पहिला जो उपयोग आहे तो तुम्हाला चहा कॉफी प्यायला, चहा कॉफी नाश्ता लंच किंवा डिनर असं काही घेता येतं. पण घरामध्ये पाहुणे सोयरे आलेत मग काय करायचं, तर थोडंसं बघा, हा जो आहे पोझिशन ह्याला अप्पर केलं तर बघा ते एवढं छोटंसं फोल्ड आहे, त्यामुळे इझिली कॅरी. मला वाटतं इथे तुम्हाला दिसत नसेल तर आपण इथे हाईट बघूया. ही जी हाईट आहे ती जमिनीपासूनची जी हाईट आहे ती 21 इंच आहे, म्हणजे हायटेड झालं.
बरं.
चहा कॉफी नाश्ता देता येतं. घरामध्ये आपल्याला चहा कॉफी प्यायचं असेल, एक हाईट वाढूया. आता ही जी हाईट आहे ही 25 इंच आहे, त्यामुळे हाईट प्रमाणे हे जे मटेरियल आहे ते बटन आहे, हे प्रेस केल्यानंतर याची हाईट वाढली ही 30 इंच आहे, म्हणजे 2.5 फूट झालं.
अच्छा.
त्यामुळे कोणताही माणूस जेवायला वापरत ॲट अ टाइम 2 माणसं जेवायला पण बसू शकतात. चहा कॉफी नाश्ता लॅपटॉपला किंवा इतर सिनियर सिटीजनसाठी खूपच सुंदर आहे. जेव्हा आपण फोल्ड करतोय, मी तुम्हाला मगाशी दाखवलं, एक बटन असतं जे मी प्रेस करतोय, बाकी ह्याच्यात जादू काही नाही आहे.
हा. अरे वा, <chuckles> भरपूर फोल्ड आहे.
तर हे छोटंसं फोल्ड झालं, ह्याचं जे स्वतःचं वजन आहे ते 4 किलो आहे. त्याची पूर्ण सिस्टम फायबरची बनलेली आहे, वॉटरप्रूफ आणि हीटप्रूफ आहे, त्यामुळे कुठेही कॅरी करता येतो. ह्याचं स्वतःचं वजन बघा, मी एका हातात उचललेलं आहे, म्हणजे तुम्हाला कळलं असेल की कोणताही मी पहाड उचलत नाही आहे. तर हे जे टेबल आहे त्याची क्वालिटी थोडी हलकी बनवली आहे आणि लाईट वेट आहे.
अच्छा. <chuckles>
ते फायबर आहे, ABS आहे. ABS fibre असल्यामुळे मेल्ट होत नाही, कारण गरम थंड याच्यावरती असर नाही आहे. अख्खा बोर्ड आहे हे डायमध्ये बनलेलं आहे. याची जी साईज आहे ते 1.5 आणि 1.5 बाय 2 आहे, त्यामुळे कुठेही कॅरी करता येतं, इझिली आहे, छोटंसं आहे, पिटुकलं आहे, पण तुम्हाला कम्फर्टेबल्स आहे. हे जे टेबल्स आहे, बरेच जण मला म्हणतात की तू काय नवीन काय आणलंस, तर रॅक ह्याचं हे फायबरचं बनलेलं आहे, ABS फायबरमध्ये बनलेलं असतं, त्यामुळे कुठेही घेऊन जाता येतं, लाईट वेट आहे.
10 मिनिटाचं होईल.
त्याचे उपयोग कुठे कुठे करता येतात तर आपण एक त्याच्यामध्ये बघूया की याच्यामध्ये सिस्टमॅटिक काय दिलेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे याला चाकं दिलेली आहेत, त्यामुळे फक्त नुसतं टच केलं तर मागे पुढे होतं. तुम्ही ओट्यावरती, किचनच्या ओट्यावरती ठेवता येतं, बाहेर बाल्कनीमध्ये, हॉलमध्ये कुठे ठेवता येतं. तुमची औषधं म्हणा किंवा मेडिसिन औषधं तर ठेवता येतातच, किचनच्या बाटल्या भरण्या सगळं राहतं.
बरणा वगैरे पण राहतील.
40 किलोपर्यंत कॅपॅसिटी आहे त्याची, त्यामुळे 40 किलोपर्यंत वजन तुम्ही घेऊ शकता, याच्यावरती इझिली कॅरी करता येतं.
बरं.
दिसायला पण सुंदर आहे आणि मजबूत आहे. थोडंसं तुम्हाला त्याची मी डायमीटर्स दाखवतोय, याचा वापर करता येतो. तर याला चाकं असल्यामुळे हे रोटेशन होत आहे, रोलिंग होत आहे. आपण बाहेर बाल्कनीमध्ये, बेडरूममध्ये ठेवता येत आहे. इझी त्याचं डायमीटर दिलेलं आहे तुम्हाला.
हो.
60 सेंटीमीटर हायटेड आहे, 15 सेंटीमीटरचा डायमीटर आहे, 6 सेंटीमीटर असं आहे.
बरोबर.
त्यामुळे इंच सेंटीमीटर सगळं दिलेलं आहे तुम्हाला, त्यामुळे इझी कॅरी आणि मुवेबल आहे.
म्हणतात आपण आपल्या कपाटामध्ये अनेक कपडे असे लावतो, 10-12 कपडे लावले तर अख्खं कपाट कपड्याने भरलं जातं आणि कपडे ओले वगैरे राहतात. तर तेच कपडे हँगरमध्ये लावायचं, एकात एक एकात दोन असे लावू शकता आणि एका साईडने खाली करा, म्हणजे एवढी जागा तुमची वाचेल आणि ह्या वाचलेल्या जागेमध्ये 5-5 करून 50 कपडे लावता येतात. त्यामुळे शर्ट, पॅन्ट, ट्राउझर्स, साड्या, अंडरगार्मेंट्स लावता येतं. हे एक पॅकेट येतं, एका पॅकेटमध्ये असे 2 पीस आहेत आणि हे पूर्ण पीस स्टँडर्ड स्टीलमध्ये आहे, त्यामुळे कुठेही खराब होत नाही आहे. फक्त एकच आहे, याला फक्त 100 वर्षाची वॉरंटी आहे.
अच्छा,
100व्या वर्षी तुम्ही माझ्याकडे यायचं, मीही तुमचं वाट बघत बसणार आहे.
आयुष्य कुठे राहिलंय, 100 वर्ष आयुष्य.
हो हो, त्यामुळे इझिली कॅरी करता येतं आणि हे कुठेही तुम्ही उपयोग करू शकता. किचनमध्ये, डोअरमध्ये, बाथरूममध्ये, टॉयलेटमध्ये कुठेही लावू शकता, बेडरूममध्ये पण लावू शकता आणि कपडे कुठेही लटकवता येतात, ते सुकायला फार बरं पडतं. तर 300 रुपये पण डिस्काउंट आहे, 250 रुपयाला पडतो. एक्स्ट्रा तुम्हाला जेवढे पाहिजे असेल त्या कोणतेही प्रोडक्ट तुम्ही मागू शकता, त्यात घरपोच मागू शकता आणि कधीही मागू शकता. 24 तास माझी सर्व्हिस आहे. माझा जो नंबर आहे तो आहे 9821123606, सिद्धिविनायक एन्टरप्राइजेस, मालाड पूर्व. त्याचप्रमाणे बरेच जण विचारतात, दादा तुम्ही हे सगळं कुठे डोकून आणता? तर हे सगळं जी डोकी आहेत ना, ती 40 वर्ष अगोदर मी लावलेली असती. माझ्या मनात जे येईल ते मी प्रोडक्ट बनवतो, काही लोकांना बनवून देतो. तुम्हाला एखादा टेबल, आता माझा बहुतेक लोक मला म्हणतात तुम्ही गणपतीसाठी टेबल आणा, मी असं मजबूत टेबल आणणार आहे आता की तेही तुम्हाला मी दाखवतोय. बहुतेक 2-4 दिवसात मी त्याला डिझायनिंग करायला मला वेळ मिळत नाही आहे, पण तेही मी घेऊन येणार.
खूप छान.
माझा नंबर मात्र शार्प तुमच्याकडे ठेवून द्या. मी नक्की सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे, समुद्रकाठी आहे, माझं गाव आहे तांबर्डे आणि देवगड जिल्ह्यात येतो. जो तुमच्याकडे आंबा खाता तो माझ्याच गावचा, गाव आता गजाली ही जिथे शूटिंग झाली तोच गाव माझा. तो सगळ्या ठिकाणी येत आहे. गेली 40 वर्षात माझं नाव जे आहे ते कंपनीचं नाव श्री सिद्धिविनायक एन्टरप्राइजेस हे ऑलरेडी फेमस होतं, आताही फेमस आहे. नक्की तुम्हाला भेटेन. धन्यवाद. लावू शकता एनी मध्ये काय असतं माहिती आहे का, कापूस सगळं जळतो नाही का, पेट घेतो, तर याच्यासारखे पेट घेणार नाही आणि आपण जेव्हा तेव्हा प्रज्वलित करतो 90% दिवे विझतात, तर ह्याच्यामध्ये विझता येत नाही.
दादांचं स्टॉल्स प्रदर्शनामध्ये असतं आणि प्रत्येक प्रदर्शनामध्ये हे स्टॉल असतंच. आणि एरवी पण तुम्हाला हवं असेल तर त्यांनी नंबर शेअर केलेला आहे, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर दीपक केळुसकर दादांनी छान माहिती दिली प्रत्येक प्रोडक्ट्सची आणि ना प्युअर पितळेच्या कड्या आहेत, घुंगरू आहेत, निरंजन कडी आहे आणि वेगळे वेगळे तुम्हाला त्यांनी आता काही काही गोष्टी दाखवल्या, टेबल वगैरे ज्या युजफुल आहेत.
ठंडा लेके आए,
तर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.